Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजचा टॉपिक आहे आपला स्निग्ध पदार्थाचे कार्य, HEALTH PROMOTION, ANM 1st इयरचा question आहे. IMP question आहे 5 मार्क्ससाठी, 5 मार्क्स, त्याच्यामुळे लक्ष द्या याच्यावरती. आता स्निग्ध पदार्थ म्हणजे काय? ऊर्जेचा मुख्य स्रोत स्निग्ध पदार्थ शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा पुरवतात. आता स्निग्ध पदार्थ हे काय करतात तर शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा पुरवतात. ऊर्जेचे मुख्य स्रोत म्हणजेच स्निग्ध पदार्थ. 1 ग्राम स्निग्ध पदार्थापासून सुमारे 9 कॅलरीज ऊर्जा मिळते. आता 1 ग्रॅम कॅलरीज म्हणजे स्निग्ध पदार्थ असतात त्याच्यामधून 9 ग्रॅम कॅलरीज ऊर्जा मिळते, जी कार्बोहायड्रेट आणि प्रथिनांपासून दुप्पट आहे. जी काय आहे तर कार्बोहायड्रेट व प्रथिनांपासून ती दुप्पट आहे. दुसरं कार्य म्हणजे पेशीचे रक्षण. पेशीचे रक्षण आणि रचना. शरीरातील पेशींच्या संरचनासाठी आणि त्यांच्या बाहेरील अवयवांसाठी पेशीपटलात स्निग्ध पदार्थ आवश्यक असतात. आता स्निग्ध पदार्थ कशात आवश्यक असतात तर पेशीपटलासाठी हे स्निग्ध पदार्थ आवश्यक असतात. तिसरं कारण म्हणजेच शरीरातील अवयवांना आधार आणि संरचना. काही अवयवांना जसे की मूत्रपिंड आणि पाठीचे स्नायू. तिसरं कार्य शरीरातील अवयवांना आधार आणि संरक्षण. काही अवयवांना जसे की मूत्रपिंड आणि पाठीचे स्नायू चरबीचा स्तर गादीसारखा आधार देतो. आता शरीरातील जे अवयव असतात जसे की संरक्षण, काही अवयवांना जसे की मूत्रपिंड आणि पाठीचे स्नायू यांना काय होतं तर चरबीचा थर गादीसारखा आधार देतो आणि त्याचे बाहेरील धक्क्यापासून संरक्षण करतो. आणि ही जे चरबी असते ते काय करते तर बाहेरील धक्क्यापासून आपले पाठीचे संरक्षण करते. थंडीपासून शरीराचे संरक्षण करण्यासाठी त्वचेखालील थर असतो. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्वचेचा खालचा थर असतो. चौथं कार्य जीवनसत्व. जीवनसत्व शोषून घेण्यासाठी आवश्यक काही जीवनसत्वे, उदाहरणार्थ A, D, K, A, D, E, K स्निग्ध पदार्थामध्ये विरघळतात आणि त्याचे शोषण होण्यासाठी स्निग्ध पदार्थाची उपस्थिती आवश्यक असते. आता जीवनसत्व हे शोषून घेण्यासाठी काय होते तर काही जीवनसत्व जसे की A, D, E, K हे स्निग्ध पदार्थ जे आहेत ते विरघळतात आणि त्याचे शोषण होण्यासाठी स्निग्ध पदार्थाची उपस्थिती आवश्यक असते.
पाचवं म्हणजेच हार्मोन्स तयार करणे. पाचवं कार्य काय याचं तर हार्मोन तयार करणे. शरीरातील अनेक हार्मोनच्या निर्मितीसाठी स्निग्ध पदार्थ महत्त्वाचे असतात. आता शरीरातील अनेक हार्मोनची निर्मितीसाठी कशाची आवश्यकता तर असते तर स्निग्ध पदार्थाची महत्त्वाची आवश्यकता असते. सहावं कार्य मेंदू आणि चेतासंस्थेचे कार्य. मेंदू आणि चेतासंस्थेचे कार्य. मेंदू आणि चेतासंस्थेचे योग्य कार्यांसाठी स्निग्ध पदार्थाचे प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. आता मेंदू आणि चेतासंस्थेचे याचे योग्य प्रमाणात कार्यांसाठी कशाचा आवश्यक आहे तर स्निग्ध पदार्थाची खूप जास्त प्रमाणात आवश्यक आहे. सांध्यामध्ये वंगण. सांध्यामध्ये घर्षण कमी करण्यासाठी तेलकट द्रव्य असतो जो स्निग्ध पदार्थापासून बनलेला असतो. आता सांध्यामध्ये वंगण म्हणजे सांध्यामध्ये जो घर्षण कमी करण्यासाठी आहे तेलकट द्रव्य जो असतो तो स्निग्ध पदार्थापासून बनलेला असतो. थोडक्यात स्निग्ध पदार्थ हे शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यांसाठी आवश्यक असतात, मात्र त्याचे प्रमाण मर्यादित असणे गरजेचे आहे कारण असतात मात्र त्याचे प्रमाण मर्यादित असणे गरजेचे आहे कारण अतिसेवन प्रतिकूल परिणाम करू शकतो. जास्त अतिप्रमाणात सेवन केलेल्याचे प्रतिकूल प्रमाण दिसून येतात. तर या ठिकाणी हा आपला टॉपिक 5 मार्क्सचा जो क्वेश्चन आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. IMP question आहे हा. हेल्थ प्रमोशनमध्ये खूप वेळा येऊन गेलेला आहे. स्निग्ध पदार्थाचे जे कार्य आहे ते अशा प्रकारचे 7 कार्य आहेत. आणि हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.